अशी मस्त सजवलेली बैलगाडी आणि ते पण मी चालवलेली बघून असं झालं असेल, अरे बापरे! पण माझं असं होतं, ॲ मी बैलगाडी चालवली. तर हा आहे आमच्या गावातला पारायण समाप्ती सोहळा. या दिवशी आमचं अख्खं गाव सगळं एकत्र येतं आणि देवांची असं बैलगाडीतून मिरवणूक काढली जाते सगळ्या गावातून वगैरे. त्यावेळी अशा महिला बैलगाडी थांबवून त्याची पूजा वगैरे करतात, बैलांची पूजा करतात. आणि हे सगळं झाल्यानंतर महिला बैलगाडीसमोर कोण फुगड्या खेळतं, कोण फोटो काढतात आणि सगळं गाव एकत्र येऊन हा एक मस्त वेगळाच सोहळा असतो आणि हा सोहळा खरंच बघण्यासारखा असतो. मला तर खूप आवडतं ह्याच्यामध्ये सहभागी व्हायला. पण ह्यावेळी मी असं ठरवलं की सगळ्यांच्यासारखं सहभागी न होता बैलगाडी चालवायची आणि सकाळीच वशिला लावला. मग दिरांची बैलगाडी त्यांना आधीच सांगून ठेवलं की यावेळी बैलगाडी मी चालवणार आणि घरातल्यांनी पण सगळ्यांनी मला हो म्हणून सांगितलं की ठीक आहे, चालेल कर. कसं असतं ना, सगळ्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या, असं जे मस्त वाटेल ते नेहमी आयुष्यात करत राहायचं. मग त्याच्यासाठी वयाचं बंधन कधी ठेवायचं नाही. आणि मी तसंच केलं. ह्यावेळी बैलगाडी मी स्वतः सगळ्या गावातून फिरवली. गर्दी तर बघताय तुम्ही, म्हणजे सगळे गाव एकत्र येतं, गावामध्ये पूर्ण प्रदक्षिणा घातली जाते, वेगवेगळे खेळ खेळतात महिला, सगळा मस्त एन्जॉय करतात कार्यक्रमाचा त्या. आणि बैलगाडी आता थोड्याच वेळात मंदिराच्या इथं पोचणार आणि त्याच्यानंतर मग पंगत बसते गावातल्या सगळ्यांची.
मला नाही दिलं, दे ना. असू दे, देईल मला तो येऊन.
गावातल्या पंक्तीतली ती लापशी, तो मसाले भात आणि ती आमटी, आ हा हा हा, मस्त मेनू असतो. आणि अशा पद्धतीनं जेवण झालं आणि पारायण समाप्ती सोहळा संपला.